जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने दिनांक पाच जून रोजी मनपा, वृक्षमित्र फाउंडेशन, लंगर साहिब गुरुद्वारा तसेच इतर पंचवीस सामाजिक संस्थेच्या सहभागातून नांदेड शहरात हरित क्रांती नांदेड अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. मनपातर्फे हरित नांदेड अभियानाचा नियोजनबद्ध आराखडा तयार करण्यात आलेला असून शहरात पंचवीस हजार वृक्ष लागवडीचे लक्ष्य निर्धारित करण्यात आले आहे. या अभियानाचा शुभारंभ माता गुजरीजी विसावा उद्यान येथे प्राथमिकरित्या वृक्षांचे रोपण करून सुरुवात करण्यात आली. नांदेड महानगरपालिका, वृक्षमित्र फाउंडेशन यांच्या संयुक्तरित्या एकूण पंचवीस हजार वृक्ष यावर्षी लावण्यात येणार आहेत. लागवड करण्यात आलेले वृक्ष पुढे संगोपन करण्याच्या दृष्टिकोनातून शहरातील विविध सामाजिक संघटना एकत्रित आलेल्या आहेत.
आज पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महापालिका आणि शहरामधले वृक्षप्रेमी संघटना यांच्या वतीने जागतिक पर्यावरण दिन महापालिकेनं साजरा करायचं ठरविलेलं आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये या पावसाळ्यामध्ये पंचवीस हजार वृक्षारोपणाचं नियोजन महापालिकेनं केलेलं आहे. त्यासाठी सर्व शहरातील वृक्षप्रेमी आणि गुरुद्वाराचे बाबा बलविंदर सिंग या सर्वांचं सहकार्य लाभणार आहे. आपण वृक्षारोपणासोबतच त्याचं संगोपनही करून जास्तीत जास्त वृक्ष हे राखले जातील या पद्धतीचे प्रयत्न करत आहोत. त्यासोबतच नागरिकांना त्यांच्या घराच्या परिसरामध्ये जरी वृक्ष लावायचे असतील तरी त्यांनी आम्हाला फोन कॉलवरती कळवायचं आहे. महापालिकेचे कर्मचारी, त्यासोबतच मजूर आणि वृक्ष अशा पद्धतीनं त्यांच्या घरीसुद्धा लावण्याचं महापालिकेनं नियोजन केलेलं आहे. तरी या मोहिमेमध्ये नागरिकांनीही आपला उत्स्फूर्त प्रतिसाद महापालिकेला द्यावा आणि आपलं नांदेड शहर हरित करण्यासाठी महापालिकेला सहकार्य करावं असं मी याद्वारे आवाहन करतो.
नमस्कार, मी वृक्षमित्र संतोष मुगटकर. सर्व नांदेडकरांना एक आव्हान आहे, आपण ह्या उष्णतेने होरपळून निघालेलो आहोत. आज जर आपण पाऊल उचललं नाही तर येणारा काळ, येणारी भावी पिढी आपल्याला दोष देणार आहे. त्यासाठी नांदेड शहरामध्ये आज नांदेड महा वाघाळा शहर महानगरपालिका, वृक्षमित्र फाउंडेशन यासोबतच आपले <clears throat> बाबाजी बाबा बलविंदर सिंगजी यांचं सर्वांचं नेतृत्व हे अभियानाला लाभलेलं आहे. नांदेड हरित अभियान या अभियानास आम्ही आज सुरुवात केलेली आहे. विसावा गार्डनमध्ये आपण आज इथे काही झाडं लावलेली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये झोन वाईज शहरामध्ये नियोजन आहे. सहा झोनमध्ये तीन तीन हजार झाडं आणि अठरा हजार झाडं आणि इतर असे म्हणून पंचवीस हजार झाडांचं नुसतं लागवड नाही तर त्याचं संगोपन, त्याच्यासाठी पाण्याची व्यवस्था, त्याच्यासाठी ठिबक, त्याच्यासाठी ट्रीगार्ड, ह्यासाठी सर्व नागरिकांचा या अभियानामध्ये सहभाग होणं आवश्यक आहे. आज खूप मोठ्या मोठ्या इंडियन मेडिकल असोसिएशन असेल, रोटरी क्लब असेल, अ, अग्रवाल महिला समाज असेल, अ, आता अनेक संघटना, पंचवीस संघटना आज आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. वृक्षमित्र फाउंडेशन आणि या पंचवीस संघटनेचे सर्व पदाधिकारी सर्वजण मिळून हे अभियान येणाऱ्या पावसाळ्यामध्ये चालवणार आहोत आणि या शहराचं एक ज्वलंत उदाहरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. याचं आम्ही जिम्मेदारी घेतलेली आहे. आपणही या अभियानामध्ये सहभागी व्हा आणि आपल्या सर्वांचं आर्थिक किंवा श-, जे तुमचं तुम्हाला श्रम कोणत्याही बाबतीतून तुमचं योगदान याच्यासाठी या अभियानाला खूप मोठं ताकद देणार आहे. सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपल्या भावी पिढीसाठी यावर्षी अनेक झाडं, पंचवीस हजार नाही तर पन्नास हजार झाडं तरी आपल्या शहरात लागली पाहिजेत आणि जगली पाहिजेत. तर सर्वांनी याच्यात सहभाग घ्यायचा आहे. धन्यवाद.